नमस्कार, मी राजश्री. आज मी आलेली आहे ठाण्यातल्या चंदनवाडी भागातल्या एका रेस्टॉरंटला भेट देण्यासाठी, ज्याचं नाव आहे नवपोटोबा मराठमोळा ठसका. इथे व्हेज आणि नॉनव्हेज हे दोन्ही पदार्थ इथे तुम्हाला चाखायला मिळतील. परंतु ह्यांची जी स्पेशालिटी आहे ती नॉनव्हेज रेस्टॉरंट असल्यामुळे नॉनव्हेज ह्यांच्याकडे अगदी वेगळ्या प्रकारचं, म्हणजेच इथे तुम्हाला काळं मटण, काळं चिकन अशा पद्धतीत आहे. म्हणजेच ह्यांच्याकडे मटण आणि चिकन ह्या दोन्ही गोष्टीसाठी हे रेस्टॉरंट स्पेशल आहे. चला तर मग आपण यांचं चिकन, मटण आणि फिश सगळं ट्राय करूया. चला. यांनी पितळेची भांडी खूप छान रीतीने अरेंज केलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता, निसर्गचित्र, लोककला, वेगवेगळे सण यांचे सुंदर असे चित्राद्वारे त्यांनी इथं वर्णन केलेलं आहे. खूप सुंदर वाटते ही सर्व अरेंजमेंट. चला, आपण आता ह्यांच्या वरच्या सिटिंग अरेंजमेंटकडे जाऊया. आता आपण ह्यांची डाऊनची सिटिंग अरेंजमेंट बघूया. तुम्ही इथे पाहू शकता, खूप सुंदर व सुटसुटीत पद्धतीत यांनी इथे अरेंजमेंट केलेली आहे. तुम्ही यांचं इंटिरियरसुद्धा पाहू शकता. खूप छान असं इंटिरियर केलेलं आहे. चला तर मग मी आता ज्या महत्त्वाच्या कामासाठी इथे आलेली आहे ते करूया आणि ते म्हणजे जेवणाची ऑर्डर देऊयात. हे काय बनवताय तुम्ही?
प्रॉन्स मिरची रोस्ट.
ओके. बरं, इथे तुमचे जे मसाले वगैरे आहेत ते इकडेच बनवता?
इकडेच बनवतो. बेसिकली आपलं काळं मटण आणि काळं चिकन वगैरे आहे.
अच्छा.
कांदा खोबऱ्याचा बेस आहे. सुकं कांदा खोबरं आपण भाजतो त्याला.
हे काय आहे?
हे प्रॉन मिरची रोस्ट.
प्रॉन्स मिरची रोस्ट.
मिरची रोस्ट. मिरची रोस्ट मीन्स काय आहे, हे आपण जी ब्लॅक पेपर टाकतो ना, तर त्याचा एक टेस्ट आहे.
हे काय, काळं चिकन सुका.
काळा चिकन.
आहे स्पेशल मटन थाळी. मला सांगाल का तुम्ही काय काय प्लेटिंग करताय ते?
काय सांग, हे पहिले आपल्या इथे दही कांदा, त्यानंतर आपण एक पीस लिंबू ठेवणार. हे आपलं मेन का मटन, त्यासोबत जाणार एक रस्सा वाटी, नंतर आपली एक अंडा करी वाटी, एक मटन सुक्का आणि मटन किमा.
अच्छा, आणि ह्याच्याबरोबर भाकरी, चपाती तुम्हाला पाहिजे ते तुम्ही घेऊ शकता का?
भाकरी, हां, जी भाकरी किंवा काय पाहिजे ते भेटेल. त्यासोबत आपली एक कुरडई असणार आणि एक राईस प्लेट.
Okay okay. तर ही तयार झालेली आहे आपली स्पेशल मटन थाळी. तर ही आता सर्व करण्यासाठी ॲज वेल एज खाण्यासाठी सुद्धा रेडी आहे. तर आता आपले स्टार्टर्स आलेले आहे. तर इथे सर्वप्रथम आहे मसाला पापड चुरी, हे आहे प्रॉन्स मिरची रोस्ट आणि हे आहे काळं सुकं चिकन. तर मी ह्याची आता टेस्ट करते आहे. आणि हां, हे तर सांगायचंच विसरले, हे आहे कैरीचं पन्हं. सो आता मी सुरुवात करते आहे पापड चुरीपासून. स्पायसी आहे आणि स्टार्टर म्हणून खरंच खूप छान आहे. जे सर्वात जास्त टेम्पटिंग दिसतं आहे ते म्हणजे प्रॉन्स. ह्याच्यामध्ये ब्लॅक पेपर आणि लाल तिखट ह्याचा फ्लेवर येतो आहे. मला ते प्रॉन्स एवढे टेम्पटिंग वाटत आहेत की मी पुन्हा एकदा हे खाणार आहे. प्रॉन्स पण खूप ज्युसी आहेत आणि फ्रेश आहेत. हे आहे चिकन, पण पूर्ण वगैरे खाण्यात मजा नाही. हे सरळ असं तर आता तुम्हाला एक सांगायचं आहे की ह्याचा खरंच जसं या हॉटेलचं नाव आहे ठसका, तसाच ठसका ह्या काळ्या चिकनला सुद्धा येतो. सो मी कैरीचं पन्हंसुद्धा थोडंसं सिप घेते की ज्यामुळे मला पुन्हा याचा ठसका नाही लागणार. तर मी हे सर्व संपवते आणि नंतर भेटते मेन कोर्सच्या टायमाला.
मी मेन कोर्समध्ये इथे मागवलेली आहे सुरमई थाळी, ज्याच्यामध्ये आहे सुरमईचे 2 पीस, ही आहे करी, 2 चपात्या, कुरडई, कांदा आणि लिंबू आणि त्याच्याबरोबर हा राईस. इथे आम्ही एक्स्ट्रा चिकन मसाला पण मागवला आहे, कारण ह्यांनी आम्हाला सांगितलं की आमचा चिकन मसाला नक्की टेस्ट करा. इथे आहे काळा चिकन मसाला थाळी. ही यांची पण स्पेशालिटी आहे, ज्याच्यामध्ये आहे दही कांदा, काळं चिकन रस्सा, ग्रेव्ही आहे, सुकं चिकन, कुरडई आणि ही आहे ज्वारीची भाकरी. इथे तुम्ही चपाती, ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी असं ऑप्शनल आहे, याच्यात तुम्ही काही घेऊ शकता. तर आता मी टेस्ट करायला सुरुवात करते. सर्वप्रथम कुरडई. नेहमी वडे खाल्ले जातात, आज जरा म्हटलं चपातीबरोबर खाऊन बघूया की चिकन कसं लागतं ते. स्पायसी. यांच्या अगदी नावाप्रमाणे, जसं मगाशी पण आपण काळं चिकन ट्राय केलं, तसंच नावाप्रमाणे त्यांचा ठसका मात्र इथे तुम्हाला नक्की घ्यायला मिळेल. आणि आता मी टेस्ट करते यांचं काळं चिकन रस्सा ज्वारीच्या भाकरीबरोबर. सुकं खोबरं आणि कांदा ह्याच्या वाटणामध्ये बनवलेला आहे. सो आता ह्या सर्व गोष्टी संपवते आणि मग तुम्हाला भेटते. तुम्ही इथे पाहू शकता की हळूहळू सर्व टेबल पण फुल होत चाललेली आहेत. आम्ही इथे लंचसाठी आलो होतो. तुम्ही सुद्धा इथे नक्की व्हिजिट करा. इकडचा ॲड्रेस मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर माझं जेवण जेवून झालेलं आहे, पोट अगदी तृप्त झालेलं आहे. सो तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Till then bye.